आपल्या लाईफ पार्टनरचे फोटोज स्टेटस किंवा स्टोरीला लावत जा, जेणेकरून कोणी तिसरा तुमच्यामध्ये येणार नाही. आणि जर तुमचा लाईफ पार्टनरच तुमचं तसं करण्यावर मनाई करत असेल तर समजून जा की कोणीतरी तिसरा तुमच्यामध्ये आलाय. कुणा तिसऱ्याची काय लायकी जो नवरा बायकोच्या नात्याला संपवून टाकेल. त्यांचं नातं तर तेव्हाच संपतं जेव्हा त्या दोघांमधून कुणीतरी एक बेईमान असतो. नातं कोणतंही असो, दुःखात कामात येत नसेल तर सुखात पण त्याचं काहीच महत्त्व राहत नाही. काही नाती इतकी खोटी असतात की त्यात जवळीक असते पण आपुलकी नाही, स्पर्श असतो पण प्रेम नाही, हक्क असतो पण काळजी नाही, बोलणं असतं पण संवाद नाही. फक्त एक सोयीचा मुखवटा असतो जो त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी घातला जातो. जे आपल्यासोबत राहून आपल्याला रडवतात आणि दुसऱ्याला हसवतात अशी माणसं आपल्यात कधीच खुश नसतात. त्यांचं मन बाहेर कुठेतरी भटकत असतं, म्हणून ते आपल्याला कधीच सुख देऊ शकत नसतात. फक्त ते सोबत असल्याचा देखावा करत असतात.